दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या तीव्र निषेधार्थ आणि सरपंच तसेच ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेसाठी ठोस उपाययोजना करण्याची मागणी करत दिंडोरी तालुक्यातील विविध ठिकाणी ग्रामपंचायतीत काम बंद आंदोलन करण्यात आले. तसेच सरपंच संतोष देशमुख यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. या घटनेमुळे बीडसह संपूर्ण राज्यातील सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. यांना त्वरित न्याय मिळावा यासाठी दिंडोरी तालुक्यातील ग्रामपंचायतींनी काम बंद आंदोलन केले असल्याचे ओझरखेड सरपंच गंगाधर निखाडे यांनी यावेळी सांगितले.
बीड येथील जसमाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची जी काही निर्घृणपणे हत्या करण्यात आली त्याचा निषेध म्हणून आज Nashik जिल्ह्यामधील दिंडोरी तालुक्यामधील आम्ही सर्व ग्रामपंचायतींनी या ठिकाणी काम बंद आंदोलन केलेलं आहे. कारण गेल्या 8-10 दिवसापूर्वी जी काही हत्या केली ती अतिशय क्रूरपणे अपहरण करून ती हत्या केली. त्या आरोपींना त्या ठिकाणी पकडण्यात आलं, परंतु त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. त्याच्यात मुख्य जे काही सूत्रधार आहे त्यांना पण त्या खुनाच्या गुन्ह्यामध्ये सामील केलं पाहिजे आणि संतोष देशमुखांना मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी न्याय मिळवून दिला पाहिजे. म्हणून आम्ही दिंडोरी तालुक्यातील सर्व ग्रामपंचायती या बंदमध्ये सहभागी झालो आहोत आणि आज कामबंद आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे.
या घटनेमुळे अनेक गावांमध्ये दबावाखाली काम करावे लागत असल्याचे चित्र उभे राहिले आहे. सरपंच आणि ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेसाठी शासनाने कायदा करावा आणि या इतर मागण्यांसह दिंडोरी तालुक्यातील ग्रामपंचायतींनी काम बंद आंदोलन केले आहे. राज्यातील सर्वच ग्रामपंचायत अधिकारी आणि सदस्यांनी सुरक्षेची मागणी जोरदारपणे केली आहे. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.